TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
रविवारी मध्यरात्री 1 वाजून 58 मिनिटाच्या सुमारास पुणे रेल्वे जंक्शन येथे रेल्वेच्या डब्याला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दल नियंत्रण कक्षाला याची माहिती मिळताच घटनेचं गांभीर्य ओळखून दलाकडून नायडू, येरवडा, बीटी कवडे रोड अग्निशमन केंद्र आणि मुख्यालयातून एक वॉटर टँकर अशी एकूण 4 वाहने तातडीने रवाना करण्यात आली आहेत. घटनास्थळी पोहोचताच सदर ठिकाणी क्वीन्स गार्डनच्या पाठीमागील बाजूकडे 4 क्रमांक रेल्वे मार्ग येथे बऱ्याच दिवसापासून उभ्या असलेल्या रेल्वेच्या 3 डब्यांपैकी मधल्या एका डब्याला आग लागल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर लगेचच विद्युत विभागाशी संपर्क साधत विद्युत प्रवाह बंद करण्याचा सूचना देत जवानांनी लगेच पाण्याचा मारा सुरू केला. आतमध्ये कोणी प्रवासी अथवा रेल्वे कर्मचारी नसल्याची खात्री केली आणि सुमारे अर्धा तास आगीवर नियंत्रण मिळवत पुढे कुलिंग ऑपरेशन सुरू ठेवत रेल्वे कर्मचारी यांच्या मदतीनं इतर 2 डबे सुरक्षित ठिकाणी नेत धोका दूर केलाय. यानंतर आगीवर सतत पाण्याचा मारा सुरू ठेवत आग पूर्ण विझवली. दलाची मदत पोहोचण्यापूर्वी रेल्वे कर्मचारी यांनी उपलब्ध असणाऱ्या छोट्या नळीच्या सहाय्यानं पाणी मारत आग विझवण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी रेल्वे पोलीस विभागाची मदत उपस्थिती होती. आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलं नाहीये. सदर घटनेमध्ये कोणी जखमी वा जीवितहानी नसून जळालेल्या एका डब्याचं पूर्ण नुकसान झालंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.